रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी, Baban Shelar Talk Show. महाराष्ट्राची तिसरी मुंबई नै ना प्रकल्प 9 वर्षापासून प्रकल्पाचे घोंगडे भिजत पडले असून आता ऐरणीवर आले आहे. नवी मुंबई या शहराची लोकसंख्या प्रचंडतेने वाढत असल्याने नैना सिटीच्या माध्यमातून सुसज्ज अशी तिसरी मुंबई निर्माण करण्यात येत आहे. नैना प्रकल्प ही ड्रीम सिटी असून यात लोकांच्या गरजा पूर्ण होतील अशा पायाभूत सोयी व सुविधा देण्यात येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या 60% जमिनी घेण्यात येणार असून 40% शेतकऱ्यांच्याच राहणार आहेत. नैना शहर हे मुंबई नवी मुंबईला महामार्ग व अन्य मार्गामुळे जोडले जाणार आहे. स्वाभाविक रोजगार निर्मिती आणि व्यापारी महत्त्व वाढणार आहे. शहरातील इमारतीतील घरे उपलब्ध होणार आहेत. असे असले तरी नवी मुंबई प्रकल्प पीडितांना अद्याप मोबदला व रोजगार मिळाला नसल्याने जमिनी देण्यास सिडकोवर शेतकऱ्यांचा विश्वास नाही. तसेच आमच्या जमिनी आम्हीच विकसित करू असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. नैना प्रकल्प नवी मुंबई तळाजवळ उभारण्यात येणार असून सामाजिक, शैक्षणिक व आरोग्यविषयक झोन असणार आहे.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.